नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे डिळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज वार रविवार रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड कामठा येथील लागण म्हशीच्या बाजारमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी आज 28 डिसेंबर 2025 रोजी आजचे लागण म्हशीचे काय बाजारभाव आपण या ठिकाणी जाणून घेऊया. गाभण आहे, 5 महिन्याची गाभण, किंमत 75,000 सांगालीत. बघून घ्या. कोण्या जातीत येईल? गावरानमध्ये येते. दूध गीत काही नाही?
दूध एक टाइम आहे 3 लिटर.
1.5 लिटर आहे, 3 लिटर आहे. किमतीला कमी रमी होईल की? मोबाईल नंबर सांगा.
8698.
8698 56
47 47
47 05. किमतीला देणार जमून, कन्फर्म आहे 5 महिन्याचे. होते काय सौदा? सौदा होते नायगावकर होते, करा मग बोले. हा,
राहिले 500 रुपये.
अर
गंगाच्या कडेनं उगं पाणी देत राहिलेला सोयरा
कवर अडकून ठेवता 500 रुपयाला. ठोकाव का कोणतरी, मन मोठं करा.
भरती ना का
बघा, लाईव्ह सौदा व्हायला गावरान म्हशीचा. सोयरा किती म्हणालाय?
57,000ला द्याय ना म्हणाले आणि 56,000ला द्या म्हणाले.
मी तर 55लाच घेतो ना.
वडून दाखवा. युट्यूबवर सगळ्या नांदेड जिल्ह्यात येतात, तुम्ही वडून दाखवा.
किती किती दिवस राहिले?
किती दिवस राहिले याचं सांगा.
8. द्या जमून द्या, मन मोठं करा कोणतरी वले.
भाडं बिडं पडलं तर पैसे मागे ठेवा लागते बघा.
का बरं द्या?
भाड्या पिढ्याची जिम्मेदारी तुमची आहे.
बांधीच्या सोयऱ्यानं म्हणल्या मी द्या.
राहू दे बापू, नका इकडं ना.
ए पाणी संपत ना, राहू द्या.
नाही नका.
का नाही माहीत नाही.
द्या की हो. ए मामा, या इकडे या, घ्या उगा, द्या द्या, ऐका जा. हा द्या, ऐका. काय 1500ला काय बघायचे आता? द्यायचं घ्यायचं, माणसं जवळ आल्यावर काय. केवढ्याला झाली मग?
सांगा केवढ्या झाली? नाही, 56,500ला.
56,500ला दिली. बघून घ्या, गावरानमध्ये आहे. काय दुधात गॅरंटीची? आता जे देईल ते देईल, जाऊ द्या.
भांड्या पडून लागते.
सडा अंगाची गॅरंटी.
फोन नंबर ते द्यावा लागते.
चालते चालते, ठीक आहे. आज 28 डिसेंबर 2025 रोजी आपण बालूमामा दावणीला आल्या.
सहा वगैरे होते.
हा.
आता दोन राहिले, चार विकले.
हे जापरामध्ये दिसायला.
हो, जापर मध्ये.
काय रेट?
हिचे 32 सांगायची.
32 सांगाय, द्यायचे कमी रमी करून.
हो, कमी रमी होईल. हे लागलेल्या म्हशी आहेत.
हिचे काय सांगितले?
हिचे 30,000. हे मुराची आहे.
मुराची, ही की जापराची?
हे जापर आहे.
ती म्हशी संघ आहे.
हा, हिला दूध आहे, 3.5 महिन्याची गाभण आहे.
किंमत?
किंमत हिचे 85 सांगायची.
सांगायची. दूध किती आहे?
दूध 2-2 लिटर आहे, दोन टाइम.
2 लिटर. कासाला?
कासाला हाले आहे.
आल्या.
हे 3.5 महिन्याचे आहे.
तिचे काय रेट?
चार दात वगैरे आहे.
चार दात की रेट?
75, 75.
75 सांगायचे, द्यायचे जमून.
हो, जमून देऊ.
बघून घ्या पाठीमागून म्हैस. किती आहे म्हणल्या दुधीला? 2-2 लिटर. हो, वासरू आहे की. किती महिन्यात गाभणे आहे?
3.5 महिन्याची. तपासून घ्या.
हिला दूध नाही. बर. होय की. मोबाईल नंबर सांगा.
8408.
8408.
997022.
997022. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, जमून देणार.
जी. बाबुळगावमध्ये रिंग जापरमध्ये म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. टॉप क्वालिटीची म्हैस आहे. सडा झोकाला बघायचं, ऑर्डर क्वालिटी वगैरे. काय चलते दुधाला? 9 लिटर टाईमला. किंमत काय ठेवली हिची? 2 लाख रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉपच्या आहे नांदेड बाजारमध्ये. किती आणि तिसऱ्या ना असेल. कासाला काय सोबत?
वगार आहे.
वगार आहे, खाली वगार आहे म्हणाले. मोबाईल नंबर सांगा.
7414.
त्याच्या हातात द्या. 74 74.
74.
हां.
14.
14.
94.
94.
5762.
5762. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते किमतीला कमी रमी होईल.
हो.
हा, कधी कधी जनलेली आहे?
रात्री जिल्हे.
बरं, ठीक आहे. मामा, आज किती आता म्हशी?
आज 16.
बघून घ्या मित्रांनो, आज 28 डिसेंबर 2025 रोजी आपण लागट म्हशीच्या नांदेड कामठा येथील बाजारमध्ये आल्या. 16 म्हशी हात म्हणाले, सगळ्या मुरा.
मुरा जाफर, मुरा जाफर सगळ्या.
बरं, जास्त मुरा आता.
हो.
आणि पारड्या किती आता वगारी?
वगारी चार आता.
वगारी चार, 16 म्हशी. हे दिलेली आहे कशी? होय?
हो. गेलेली.
काय रेट?
ही 76ला दिली.
76ला. हे दोन नंबर?
हे 84ला.
84ला. हे तीन नंबर?
ही 81ला.
दिली?
हो.
बर.
ही एक गेली बघ.
हिचे काय दामाला?
72ला गेली.
72ला गेली.
हो, त्या दोन नेले आता, त्याचा अगोदरच गेला टेम्पो तुम्ही.
बर, हे?
ते 7 महिन्याची आहे बघा.
7 महिन्याची विक्री आहे.
हा, इकरी आहे ही.
ते काय रेट आहे?
हिचे 70,000.
70,000 सांगायचे.
हो.
7 महिने गाभणे.
7 कमी नाही हो.
बरं बरं. हिचं काय सांगायला हिचे?
हा, ते तिचे 70 सांगितले ना तुम्हाला.
या मुरा मुरा मुरा.
हे मुराचे ही चार किती महिन्याचे रे? चार चार. हिला दूध आहे 6 लिटर.
किंमत?
किंमत हिचे 85.
85,000 सांगायचे, कमी रमी करून देणार.
हो.
नाही, हाय हाय दिसाले मला, बघूत पाठीमागून.
हो जरा सोड बरं. नाही बघा हो, बघा हो मोरे साहेब, बघ ना देशमुख, खाली बघा खाली.
6 लिटर दूध टोपल्यावर आहे, टोपल्यावर आहे.
हा हा, खाली पहा. हो, टोपले हो, टोपले हो.
ये दे बा अलीकड.
6 लिटर दूध आहे, 4 महिन्याची लागत आहे. प्युअर पंजाब.
बंद.
बांध.
हा,
दुसऱ्या तिसऱ्या नाही.
हाय दूध आहे. हिचं काय सांगायला?
82.
हिचे 82.
5.5 महिन्याचे, 5.5.
5.5 महिन्याचे 82,000. तुम्ही पुढे चलत राहा. हिचं काय सांगा?
पुढे चालत राहू.
हा मामा आज लय दावण सजिल्या.
हा, ती 4.5. हा,
होय, 4.5 महिन्याच्या.
माळेगावचा खर्च.
होय. किंमत?
ते 4.5 महिन्याची.
किंमत 85.
85. हा,
ती मागली.
ही चारची.
किंमत
तिचे 85. ही बघा जरा.
85. 4 महिन्याची गाभणी 85. ही चंद्री
चेंद्री 4 4.5ची.
5 लिटर दूध, गाभणी 4 4.5 महिन्याची. किंमत 85.
90,000.
हिचे चंद्रीचे 95.
तिचे 95.
तिला दूध आहे, दूध आहे 4 महिनेवालीला, दोन्हीला बी.
हो हो,
हिला
जाफर 350.
350.
किंमत
किंमत हिचे 85.
85 सांगायचे.
सांगायची, कमी रमी होईल. बर.
हे पहा,
6 दात आहे.
हे
6 दात, 4 महिन्याची.
हे जोडा पहा.
हे 6 दात आहे.
हा, 4 महिन्याची.
किंमत
95,000 रुपये सांगायचे.
सांगायचे 95,000. 6 महिने गाभण.
चार चार सहा दात आहे, 6 दात.
4 6 दाताला
चार चार सहा हजार.
मागून पुढून दाखवा त्या दोन्ही जोडा मागून पुढून जरा दाखवाय.
6 दात. बर, दाखवत की. हिचं काय म्हणाल्या?
तिचे 95, ती 4 महिन्याची.
हिचे 95.
95. 4 महिन्याची गाभणी.
हो
सूर्या हिडो खेळ घ्या. तिला दूध आहे.
किमतीला कमी रमी होईल की.
घ्या आमचे
हा
तुम्ही कुठून?
घ्या, आम्हाला जरा बघू द्या सूर्याधारी यायला कोण. आम्ही जैतापूरचे.
माणसाची वैकी
जैतापूरच्या.
लावले होते दोनदा.
सगळे सगळे जैतापूरच्या.
हो.
नाही, आम्ही होटाळा नाही गो.
नायगाव होटाळ्याचे. तुम्ही
का इटळकी का
मोरे जरा मागून काढा बरं ते.
तुम्ही कुठून?
संगतीत
सांगतील ते. बर बर, लावल्या काय?
यायचं मागून काढा, मागून काढा, मागून
बरं, या बघून घ्या. वाकारकर मामाचे पाटे मागून दाबा.
या मागून.
मामा हिला आहे दूध?
हा
दूध हिला.
6 लिटर आहे.
हा, हिला नाही.
हिला नाही फक्त, हिला इथं कुठतरी आहे दूधवाली. ही एक आहे.
तिला
सगळ्याचे शेपूट गोंडे पांढरे दिसले.
नंबर एक, नंबर एक माल आहे.
राम राम, हा राम राम.
दुसऱ्या आणि तिसऱ्या आणि जवानीच्या वगैरे आहेत.
हा बघून घ्या. यांचं 16 मशीन असतं का?
16 हात त्याच्यातल्या इकल्या ना म्हशी, त्या दोन गेल्या आणि ह्या चार इथं 5-6 म्हशी इकल्या.
हो, इकलेले आता ते पण आता. बर,
ते नाही हे म्हणाल.
बघून घ्या. वगाराचे ह्याच्या काय किमती आता?
याचे 28,000.
28,000. त्या पलीकडेचे?
त्या दोन्हीचे 18 18.
18 18. हे जो मधली?
याचे 23.
23. सांगा मोबाईल नंबर.
96 89 48 74 80.
96 89 48 74 80. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत कमी रमी होतील.
बिलकुल बिलकुल हो.
आता दुसरा लाट?
दुसरा लाट आता गुरुवारी संध्याकाळी.
गुरुवारी संध्याकाळी येणार, शुक्रवारपासून घरी द्यायच्या आणि रविवारी पुन्हा नांदेड आणि मंगळवारी वसमत.
शुक्रवारी व्यापार घरी. हो हो. पुन्हा नांदेड वसमत.
बस दोन बाजार आणि बाकी घरून.
हो.
शिवकृपा डेअरी फार्म.
हो.
ठिकाण सांगा तुमचं.
वाखारी.
वाखारी, वसमत रोड.
वसमत रोड, वाखारी.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक तिथं आलं तर?
2000 ना कमी.
आणि इथं आलं तर?
इथं आलेलं मग जगा बरोबर. मग हा.
अरे असं कसं, आपल्या नावावर आल्यावर. बरं, मुखेडचे आलते काय? फोन केलता ते नेली काय का नाही?
नाही.
बरं, कुठं बघत असते. चालतं, किमतीला होतील कमी रमी.
हा हा.
घरी काय वगैरे हात काय?
घरी ना घरी इलेल्या म्हशी आहेत.
चला ठीक. आपण मित्रांनो परभणी येथील प्रसिद्ध असलेले व्यापारी अकबर बादशाह यांच्या दावणीवर आल्या, बघून घ्या. दादा, किती आत म्हशी आज?
पाच आहे, पाच.
पाच हाता लागत हाता पूर्ण.
पूर्ण लाकड.
बर, हे कोण्या जातीत येईल?
हे मुरा आहे.
मुरामध्ये. काय सांगायला यायचं?
याचे 75.
75. किती दिवसात लागत आहे?
4 महिन्याची लागलेली आहे.
4 महिन्यात लागत आहे. दूध आहे का हिला?
6 लिटर दूध आहे, 6.
6 लिटर दूध आहे आणि लागत आहे म्हणाले, बघून घ्या. पलीकड तिचं काय म्हणाले?
याचे 80. हे 6 महिन्याची लागली.
80. कोणती होय? वरणगाव जाफर.
जाफर आहे, हा वरणगाव जाफर आहे.
किती महिन्याचे आहे?
हे 6 महिन्याची.
6 महिन्याचे. 80,000 रुपये सांगायला. हिचं?
याचे 85. ही 6 महिन्याची.
85.
ही गिर जाफर आहे.
नाही हो, आता तुम्ही लबाडा बोलायचं ना का मामो?
जाफर आहे. बराड आहे, बराड.
असू द्या, जे खरं आहे ते सांगायचं.
हा, बराड.
तुम्हाला लोक दुनिया बघायला इथून आणि असं झाकी आणल्या आणखी जमाल वय हो.
हा, बराड, बराड आहे.
बरं.
हे मुरा आहे.
राम राम.
हा, 44.
मुरा हिचं काय सांगायला?
याचे 85, 85.
85. चंद्री मुरा.
हो, 4 महिन्याची.
येत का? तुम्ही कुठून?
वसमत. या इकडं, इकडे या, या बघा, याच्या मागून घ्या.
वसमतून आल्या. बर. हे कोणाचे?
हा, राहू द्या. हे बघा मागून नंबर 1.
शेपूट गोंडा पांढरा आहे, बघून घ्या. दूध आहे हिला?
हा, दूध आहे दोन्ही टायमाचा 5 लिटर दूध आहे.
5 लिटर. हिला नसेल दूध.
हरियाणा. हा, हिला नाही, ही 6 महिन्याची.
हिचाही शेपूट गोंडा पांढरा आहे, हिचा आहे, हिचा आहे. सांगा मोबाईल नंबर.
ए नंबर पण मोबाईल 9511 71 3200.
9511 71 3200. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत कमी रमी होणार.
दो दो दो.
हा, देणार जमून.
हो हो, हिशोबाने
आता दुसरा लॉट घरून तुमच्या घरून परभणी बाजारमधून देणार.
घरून देऊ ना. हा, खंडोबा.
खंडोबा बाजार. चाल.
बघून घ्या मित्रांनो, आज 28 डिसेंबर 2025 रोजी नांदेड कामठा बाजार येथे एक गुजरमध्ये म्हैस आलेली आहे.
ये म्हैस घेऊन जा. अशी दिलो की नाही तशीच म्हैस आहे. नावच घेशा.
दाताला सहा दात आहे.
सहा दात, हे सहा दात वगार आहे बघा मामा, हे सहा दात वगार आहे, सहा दात वगार आहे.
हो, सहा दात आहे. वडापुढे काय किंमत ठेवली दादा याची?
त्याची 1.20.
1,20,000 रुपये सांगायला. एकदम सडा कासाला झोकाला चांगले आहे.
दुसऱ्यांवर
असं फिरवा. आलो आलो आलो, तिकडून तिकडून फिरवा, बरोबर वडा.
हे वगारू बघा, वगारू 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 आहे हो मामा. क्वालिटी क्वालिटी म्हणतात त्याला, क्वालिटी.
किती दिवस राहिले, किती दिवस राहिले तिचे खाली व्हायचे?
तिचे 5-6 दिवस राहिले मामा.
पंचकल्याण असलेली वगार आहे मित्रांनो, बघून घ्या.
हा, हे पिल्लू पिल्लू आहे, ये पिल्लू उदगीर का माल आहे ये. हा, उदगीर उदगीर उदगीरून आणलो मामा.
उदगीरची वय. मोबाईल नंबर सांगा.
97 65 86 91 32.
97 65 86 91 32.
घ्या अजून हे तोंड घ्या, तोंडच घ्या.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो का, जमून देणार.